असं नाही करता साहेब.
काय ना तुमचं तुम्ही
आणि तुमच्या माहितीसाठी सांगू का, कॉर्पोरेशनचा रेव्हेन्यू कसा वाढवायचा त्याच्यावर आमचं डिस्कशन चालू आहे.
हा. हॅलो मित्रांनो, नमस्कार. आम्ही आता ऑडिट विभागामध्ये आहोत. मला हे दोन सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यांचे काही म्हणणं होतं म्हणून मी यांच्याकडे घेऊन आलो. सांगा, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं होतं की आम्ही साहेबांकडे एक अर्ज लिहिला होता की या शासनाचा जो नियम आहे की प्रत्येक वर्षी ऑडिट झालं पाहिजे कुठल्याही शासकीय याचं. तर ह्या महापालिकेचं ऑडिट ज्यावेळेस आम्ही इथे विचारायला आलो किंवा गेल्या वर्षीचं ऑडिट कुठे आहे, तर हे असं आम्हाला सांगण्यात आलं की आत्ता हे 16चं ऑडिट चालू आहे.
2025 चालू आहे आता.
हा, ते काहीतरी असं सांगतात की ही ऑडिट प्रत्येक वर्षाला होत नाही.
हा.
ते मी म्हणलं का होत नाही? ते म्हणले आमच्याकडे कामगार नाहीत, कर्मचारी नाहीत, स्टाफ नाही.
स्टाफ नाही, स्टाफ.
हे उत्तर आलं त्यांच्याकडून. ते म्हणले तुम्ही शासनाला सांगा नाही तर आयुक्ताला सांगा. हे असं उत्तर. म्हणलं हे फक्त खेळणंच चाललंय का साहेब तुमचं? म्हणजे हे स्टाफ कशासाठी आहे फक्त?
हा, ओके. म्हणजे तुमच्याकडे स्टाफ नाही म्हणून तुम्ही 2016 पासून ऑडिट करत नाही पालिकेचं, असं यांचं म्हणणं आहे.
अहो साहेब, असं नाही ते.
मग कसं आहे?
2000 मागचा पेंडिंग ऑडिट आपलं चालू आहे ना.
अहो, 31 मार्चला जर तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल झाले ना, पुढच्या 6 महिन्यामध्ये ऑडिट व्हायला पाहिजे. तुम्ही काय सांगताय? मग स्टाफ नाही, तुम्ही किती वेळा मागवला सरकारकडून मला सांगा. पालिकेकडून किती वेळा स्टाफ मागवला?
सरकारकडून नाही, आपल्याला का शासनाच्याकडे मागावं लागतं, जीएडीकडं.
कोणाकडे? कोणाकडे? जीएडी म्हणजे लोणकरांकडे.
जीएडीकडं ना.
आतापर्यंतचे जेवढे प्रशासन अधिकारी आले, विठ्ठल जोशी होते, आता हे आले, तुम्ही किती वेळा त्यांच्याकडे स्टाफ मागितला?
मागितलं असेल, जेवढे वेळा तोंडी मागितलं तेव्हा दोन चार वेळेस मागितलं आहे.
मग त्यांनी दिला नाही का?
नाही दिला.
त्यांना विचारलं नाही तुम्ही की बस आमचं पालिकेचं अख्खं कामकाज थांबतंय, का नाही तुम्ही स्टाफ देत? मला पत्रावर दाखवताल तुम्ही? तुम्ही जीडीएला चर्चा नाही, मला कागदावर सांगायचं.
पत्रव्यवहार नाही, चर्चा केलेली आहे.
आपला देश कागदावर चालतो, आपला देश कायद्याने चालतो. तुम्ही असं नाही सांगायचं. तुम्ही त्यांना पत्र लिहिली याची मला पत्राच्या कॉपी लागतील की तुम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे स्टाफ मागितलेला आहे.
देतो, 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 देतो.
आणि हे जे जनता हिशोब मागते ना, त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. राहिला प्रश्न, तुम्ही म्हटले.